मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या संकल्पनेतून व हस्ते दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या काळामध्ये गंगापूर रोडवरील सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संग्रहालयाचे उद्घाटन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते करण्यात आले होते. मनसेचा सत्ताकाळ गेल्यानंतर पुन्हा एकदा या इतिहास संग्रहालयाचा कायापालट माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून या संग्रहालयाचे उन्नतीकरण करण्यात आले आहे. या संग्रहालयाचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार असून nashik महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी ज्या ठेकेदाराला हे काम दिले आहे त्या ठेकेदारांनी राज ठाकरे यांच्या हस्ते लोकार्पण झालेली कोनशिला काढून टाकल्याने मनसे पदाधिकारी संतप्त झालेले आहे. मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष अशोक मुर्तडक, जिल्हा प्रमुख अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी संग्रहालयाला भेट देत महापालिका प्रशासन आणि ठेकेदारांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. ठेकेदारांनी काढलेली कोनशिला त्वरित लावण्यात यावी अशी मागणी या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastranews बोलताना माजी महापौर अशोक मुर्तडक यांनी अधिक माहिती दिली.
आता आम्ही आमचं जे म्हणणं होतं का वंदनीय सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शस्त्र संग्रहालय याचं उद्घाटन दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालखंडामध्ये हे शस्त्र संग्रहालय तयार झालं. ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे शस्त्र संग्रहालय या नावाने मोठं कोनशिला लावलेली होती. ती वंदनीय राजसाहेबांची संकल्पना म्हणून याचं उद्घाटन झालं. त्या काळचा मी महापौर होतो. माझ्या कारकिर्दीमध्ये हा सर्व कार्यक्रम झालेला आहे. आता हे उद्घाटन होतंय, हे गार्डनचं उद्घाटन होतंय, मोठ्या साहेबांच्या नावानेच होतंय. आमची छोटीशी मागणी आहे, आमचं जे कोनशिला होती ती कोनशिला पूर्वत बसून द्यावी. जिथे जिथे आमची संकल्पनेमधले जे साहेबांचे फोटो आमचं जे लावलेलं होतं ते परत लावून द्यावं. याचं कारण असं का ही संकल्पना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सत्ता काळातली आहे आणि ही संकल्पना महानगरपालिकेच्या पैशाची नाही आहे, ही सी एस आर फंडातनं झालेली संकल्पना आहे. आपले पुण्याचे मोठे बिल्डर आहे सुर्वे म्हणून, त्यांच्या सी एस आर निधीमधनं हा प्रचंड पैसा खर्च केला गेलेला आहे. शिकरे म्हणून मोठे बिल्डर आहे पुण्याचे, त्यांच्या सी एस आर त्यांच्या कंपनीच्या सी एस आरमधनं हे काम झालेलं आहे. आमची छोटंसंच निवेदन आहे. निवेदन याकरता का जे काम जर बोलण्याने होतंय तर त्याच्याकरता आंदोलन करायची गरज नाही. आमचा आमचा बोर्ड लावून द्या. जी आमची संकल्पना आहे, आमच्या जाता इकडे जे वंदनीय मोठ्या साहेबांचा फोटो आहे त्याच्यामध्ये आमची सर्वांची नावं आहे. त्या काळचा मी महापौर होतो. साहेब वंदनीय इतिहासकार शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंनी ह्या सर्व शस्त्र संग्रहालयाला शस्त्र दिलेले आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की बा आमचं जे काही होतं ते पूर्ववत करून द्यावं आणि ह्या जे आत्ता ज्याचं उद्घाटन आहे ते वंदनीय या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या हाताने होत आहे आणि फार मोठी संकल्पना आहे ह्या गार्डनची.
तबरेज बोलतोय नाशिकहून. तबरेज बोलतोय नाशिकवरून. बातमी टाकली, व्हिडिओ दाखवला बघ. हो, लाईव्ह टाकली आहे.
पण आम्ही फक्त जे केलेलं काम आहे त्याचे बोर्ड परत लावून द्यावे, कोनशिला परत लावून द्यावे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता सी एमच्या कार्यक्रमाला मनसेने विरोध केला आहे त्यांच्यावर कोण शिला होती ती काढलेली आहे मनसेची.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.